नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण महाराष्ट्राच्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या फीसच्या संदर्भातला एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता. त्यावेळेस साधारण ओरली तो सगळ्या कॉलेजच्या फीसबद्दल मी तुम्हाला माहिती दिली होती. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामधले जे एकूण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत त्यांची साधारण दोन हजार तेवीस चोवीसच्या सेशनमध्ये नेमकी फीस किती होती ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. आणि सोबतच यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनमध्ये ज्या ज्या कॉलेजच्या फीसला अप्रुव्हल मिळालेला आहे किंवा त्यांची फीस अप्रूव्ह झाली आहे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हे आपल्याला बघायला जर गेलो आपण तर हे ऑफिशियल वेबसाईट आहे Fees Regulatory Authority Maharashtra State, आणि या वेबसाईट म्हणजे ही ऑफिशियल वेबसाईट आहे. आणि या ठिकाणी जर आपण व्हिजिट केलं तर आपल्याला कुठल्याही कोर्सच्या कॉलेजच्या फीज जे आहेत ते बघायला मिळतात. तर आपण इथं जर बघितलं तर इथं आपण आपला स्कोअर सिलेक्ट करू शकतो. मेडिकल इथं कोर्स सिलेक्ट करायचा आपल्याला एम बी बी एस, आणि त्या ठिकाणी खाली आपण ऑल डिस्ट्रिक्ट्स म्हणू शकतो. आणि महाराष्ट्रामध्ये जे एकूण बावीस मेडिकल कॉलेजेस आहेत, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस, त्याची फीज जी आहे ते आपल्याला आता या ठिकाणी पाहायला मिळते. तर एकूण या फीसच्या संदर्भामध्ये तर कॉलेजचं नाव, त्यांची ट्युशन फीस, डेव्हलपमेंट फीस आणि टोटल फीस अशा पद्धतीची माहिती आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. तर आपण जर या ठिकाणी बघितलं तर सगळ्यात पहिले जे कॉलेज होते के जे सोमय्या मेडिकल कॉलेज, जे की अतिशय नामांकित कॉलेज आहे, मुंबईला आहे. आणि या कॉलेजची जी फीस होती ती लास्ट इयरला अकरा लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये, म्हणजे ओपन कॅटेगरीचा जर विद्यार्थी असेल तर त्याला साधारण ट्युशन फीस दहा लाख तेवीस हजार एकशे चाळीस, त्यानंतर दहा एक लाख चार हजार तीनशे साठ ही डेव्हलपमेंट फीस होती आणि टोटल फीस अकरा लाख सत्तावीस हजार. याप्रमाणे जे पुढचं कॉलेज होतं ते तेरणा मेडिकल कॉलेज, ते सुद्धा मुंबईमधलं कॉलेज आहे. या कॉलेजची फीस राऊंड फिगर लास्ट इयरला आठ लाख रुपये होती. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा जेव्हा मुलांच्या बाबतीत विशेषतः आता यावर्षी open S E B C, O B C किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीतले मुलं जर असतील तर बऱ्याचदा अशा कॉलेजला ज्या कॉलेजची फीस कमी त्याला प्राधान्य देतात. तर जे तर आठ लाख रुपये या ठिकाणी फीस होती. त्यानंतर आपण नायमर पुणे जे पुण्यामधलं कॉलेज आहे त्या कॉलेजच्या बाबतीत बोलायचं झालं तर तिथं सुद्धा जवळजवळ दहा लाख बेचाळीस हजार पाचशे एवढी फीस लास्ट इयरला ऑफिशियली शासनाच्या वतीनं मंजूर करण्यात आली होती. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं कॉलेज म्हणजे वसंतराव पवार नाशिक, या ठिकाणी नऊ लाख ब्याण्णव हजार फीस होती लास्ट इयरला, आपण या ठिकाणी पाहू शकतो.
त्यानंतर पुढचं कॉलेज म्हणजे A C P M date medical college Dhule. तर या कॉलेजची फीस होती आठ लाख अठ्ठावीस हजार, जे की अतिशय रिझनेबल आहे. खरं म्हणजे जे महाराष्ट्रातले काही मोजके कॉलेज आहेत ज्यांची फीस कमी आहे त्यापैकी हे धुळ्याचं कॉलेज आहे जिथं आठ लाख अठ्ठावीस हजार फीस मागच्या वर्षी होती. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते एन के पी साळवे नागपूर, इथे मात्र जवळजवळ बारा लाखाच्या आसपास फीस होती, अकरा लाख नव्वद हजार रुपये. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे Panjabrao Deshmukh P D M C Amravati, इथं नऊ लाख बासष्ट हजार फीस होती लास्ट इयरला. त्यानंतर M I M S R Latur या ठिकाणी जे तर आठ लाख ऐंशी हजार फीस होती. हेही कॉलेज आहे की ज्याची बऱ्यापैकी फीस जे तर कमी आहे कम्पेअर टू काही अदर मेडिकल कॉलेज. त्यानंतर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाट विखे पाटील वेळद घाटातलं जे कॉलेज आहे नगरचं, त्यांची फीस लास्ट इयरला अकरा लाख रुपये होती. त्यानंतर काशीबाई नवले मेडिकल कॉलेज पुणे चौदा लाख बावीस हजार पाचशे ही फीस होती. त्यानंतर उल्हासराव पाटील जळगाव सात लाख रुपये फीस, म्हणजे महाराष्ट्रातलं सगळ्यात स्वस्त जर कॉलेज म्हटलं आपण तर उल्हासराव पाटील मेडिकल कॉलेज जळगाव, जे की सात लाख त्याची फीस लास्ट इयरला होती. त्यानंतर अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज सोलापूर ज्यांची फीस होती नऊ लाख शहाऐंशी हजार. त्यानंतर my Indian Institute of Medical Science बदनापूरचं जे मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे त्याची फीस होती सात लाख एक्केचाळीस हजार. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं कॉलेज म्हणजे S M B T Igatpuri Nashik अकरा लाख ब्याऐंशी हजार. बी के वालावलकर चिपळूण म्हणजे रत्नागिरीचं कॉलेज ज्याची फीस होती दहा लाख एकोणसाठ हजार. प्रकाश इन्स्टिट्यूट सांगली सात लाख पाच हजार पाचशे, हे पण एक महाराष्ट्रातलं महत्त्वाचं कॉलेज ज्याची फीस कमी आहे, परंतु बऱ्याचदा इथं मेरिटवर ॲडमिशन मिळाल्यानंतर सुद्धा काही वेळेस फुल फीस भरण्याचा आग्रह बऱ्याचदा पालकांना विद्यार्थ्यांना केला जात होता, परंतु सगळ्यात कमी फीस जर म्हटलं तर उल्हासराव पाटील नंतर याच कॉलेजची आहे असं आपल्याला सांगता येईल. त्यानंतर S S P M Sindhudurg जे की नारायण राणे साहेबांचं कॉलेज आहे आठ लाख पंचवीस हजार. Vedanta Institute of Medical Science last इयरची fees होती सोळा लाख सत्याऐंशी हजार. हे असं एकमेव कॉलेज कॉलेज आहे महाराष्ट्राचं जे की महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्या विद्यापीठाला अफिलिएटेड आहे, परंतु याच्यामध्ये कुठल्याही कॅटेगरी बेनिफिट नाही. त्यामुळं जे विद्यार्थी काउन्सिलिंग जॉईन करत नाही त्यांना माहीत नाही, त्या सगळ्यांना मी आवर्जून सांगेल कृपया हे कॉलेज आपल्या लिस्टमध्ये टाकू नका, कारण या ठिकाणी जर तुम्हाला योगायोगाने ॲडमिशन मिळालं तरी फुल फीस भरावी लागते आणि मग आपलं जर बजेट नसेल तर आपल्याला अननेसेसरी अडचण होते. त्यामुळं एक वेदांताचं जे कॉलेज ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे, मार्क कमी आहे, अशा वेळेस बऱ्याचदा हे पालक विद्यार्थी त्याला टाकतात आणि त्यांना ते मिळतं असं आपल्याला म्हणता येईल. सोळा लाख सत्याऐंशी हजार. आणि या लिस्टमधलं एक शेवटचं कॉलेज म्हणजे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे, या ठिकाणी सात लाख रुपये फीस होती. सो अशा पद्धतीने हे महाराष्ट्रातले एकोणावीस कॉलेजेस होते. आता याशिवाय तीन कॉलेजेसचं नाव याच्यामध्ये नाही, ते म्हणजे परभणी मेडिकल कॉलेज, दुसरं एन वाय तासगावकर आणि अजून एक कुठलं तरी कॉलेज आहे, तर ते ती हां एक अमरावतीचं जे कॉलेज लास्ट इयरला सुरू झालं ते कॉलेज, या कॉलेजची साधारण फीस मागच्या वर्षी पहिल्याच वर्षी आठ लाख रुपयाच्या आसपास होती. म्हणजे एकूण जे महाराष्ट्रामध्ये बावीस कॉलेजेस आहेत त्यापैकी ही एकोणावीसची यादी आहे आणि ते कॉलेज ते तिन्ही त्याच्यामध्ये एन वाय तासगावकर जुनं आहे ॲक्च्युली, पण त्या कॉलेजचे साधारण नऊ आठ लाख आणि हे बाकीचे जे दोन कॉलेजेस आहेत त्यांची पण साधारण आठ लाखाच्या आसपास फीस होती. तर अशा पद्धतीनं सेशन दोन हजार बावीस तेवीसच्या संदर्भाने जर आपण विचार केला तर अशा पद्धतीनं या कॉलेजची फीस होती आपल्याला असं या ठिकाणी सांगता येईल. आता बऱ्याचदा विद हां ओके आता महाराष्ट्रामध्ये जे एकूण कॉलेजेस आहेत तर ते जे एकूण कॉलेज आहेत त्यापैकी फक्त सात कॉलेजचं नाव या वर्षीच्या यादीमध्ये आहे. त्यामध्ये आपल्याला पाहता येईल की ए सी पी एम धुळेची जी फीस होती दोन हजार तेवीस चोवीसची ती हे बघा, fee approved by fees regulating authority Maharashtra state for academic year दोन हजार चोवीस पंचवीस, म्हणजे या सात कॉलेजची फीस जी आहे तर त्याच्यामध्ये वाढ झालेली नाही आहे. ठीक आहे. A C P M Dhule as usual last इयरला आठ लाख अठ्ठावीस हजार होती, ती आज इथे कायम आहे. लातूरची फीस मला वाटतं काही अंशी वाढली आहे, आठ लाख ऐंशी हजार. काशीबाई नवलेची फीस लास्ट इयरला जी होती तीच आजही कायम आहे. अश्विनी रुरल मेडिकल कॉलेजची फीस लास्ट आकडा मला आठवत ती नऊ लाख शहाऐंशी हजार असेल. त्यानंतर Indian Institute of Medical Science सात लाख एक्केचाळीस हजार जी लास्ट इयरला फीस होती तीच कायम आहे. त्यानंतर बी के वालावलकरची फीस दहा लाख एकोणसाठ हजार, मला वाटतं लास्ट इयरला पण हीच फीस होती. आणि भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे याची सुद्धा फीस सात लाख रुपये आहे. म्हणजे थोडक्यात जे एकूण बावीस कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये ॲज युजल पूर्वीचे आहेत त्यापैकी सात कॉलेजची जी फीस आहे ती आपल्याला या ऑफिशियल वेबसाईटवर अपडेट पाहायला मिळते, त्याच्यात कुठली वाढ झालेली नाही आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. मला वाटतं फक्त एकाच कॉलेजची वाढ काही अंशी झाली आहे, बाकीची जे आहे तर फक्त एम I M S आरची मला वाटतं फीस वाढली, बाकीचे कॉलेजची फीस जवळजवळ सेम आहे. सो महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे तर S C, S T, N T one, N T two, N T three, V J N T, S B C या मुलांना पहिलेच फीस नव्हती, म्हणजे दहा टक्के फीस होती. नव्यानं जे महाराष्ट्र शासनाने जी आर काढला त्यानुसार ई डब्ल्यू एस कॅटेगरी, त्यानंतर S C B C category आणि ओ बी सी कॅटेगरी यामधल्या मुलींना पण आता फीसमध्ये माफी आहे. आता उर्वरित जे ओपन कॅटेगरीचे स्टुडंट असतील, मग ते मुलं असतील मुली असतील आणि O B C, E W S आणि S C B C category यामधले मुलं असतील, तर या मुलांना फिफ्टी पर्सेंट फीस भरावी लागेल. ओव्हरऑल जी फीस आहे त्याच्या पन्नास टक्के फीस मुलांना प्रवेश प्रक्रियेच्या वेळेस डी डीद्वारे भरावी लागते. इतर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना किंवा हे बाकीचे आता मुलींना आरक्षण मिळाले त्यानुसार साधारण टेन पर्सेंट डेव्हलपमेंट फीस जे आहे तर विद्यार्थ्यांना भरावी लागू शकते. ते किती आहे तर ते आपल्याला वेगवेगळ्या कॉलेजच्या वेबसाईटवर सुद्धा पाहायला मिळेल. इथं बघायचं झालं तर इथं बघा दहा अठ्ठ्याऐंशी हजार सातशे चौदा, त्यानंतर एम I M S आरला एक लाख चौदा हजार सातशे त्र्याऐंशी, काशीबाई नवले जर मेडिकल कॉलेज मिळालं तर एक लाख पंच्याऐंशी हजार पाचशे चौवेचाळीस. साधारण ही डेव्हलपमेंट फीस जी आहे ती विद्यार्थ्यांना भरावी लागते. ट्युशन फीस जी आहे ती शासन तुमची भरणार आहे, त्यामुळं मोठा दिलासा हा विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने यावर्षी मिळालेला आहे. तो एक महत्त्वाचा अपडेट, महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर केला. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.